काल सनीच्या डायहार्ड भक्तांनी नवीन पिक्चर आलाय म्हणून मला इच्छा नसताना वडत वडत तालुक्याच्या थिएटरात नेलं. सनी म्हणजे ही नाहीये, सनी म्हणजे ह्यो धर्मेंद्रचा थोरला पुत्तर. त्याचा काहीतरी जाट नावाचा पिक्चर आलाय म्हणे. आता वय झालेला, तोंडावर सुरकुत्या पडलेला जाट बघून मला सनीबद्दल सहानुभूती वाटू द्यायची नव्हती म्हणून मी जात नव्हतो. पण ये ढाई किलो के हात की ताकद पुरा नॉर्थ देख चुका है, अब साऊथ की बारी है असा पंखा आदळत बेंबीच्या देठापासून आराटणारा sunny deol पाहिला आणि पब्लिक थिएटरात शिट्ट्या मारायला लागलं, तेव्हा कुठं पैसा वसूल झाल्यासारखं वाटलं. ते चित्र बघून 90च्या दशकातल्या सनीपाजीच्या सुपरहिट सिनेमांची अनुभूती आली आणि मनात विचार आला, ह्यो गडी मागच्या 20 एक वर्षात नेमका कुठं गंडला होता. म्हणजे तारीख पे तारीख, ये मजदूर का हाथ है कातिया, ये 2.5 किलो का हाथ किसी पे पड़ता है तो आदमी उठता नहीं उठ जाता है, अशा एव्हरग्रीन मोटिवेशनल डायलॉगच्या जोरावर दामिनी, घायल, घातक सारखे सुपरहिट सिनेमे देणारा पुढं हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा असं त्याचा पाकिस्तानी सासरा असगर अलीला ठणकावत पाकिस्तानात गदर उर्फ राडा घालणारा आणि इंडियन, मा तुझे सलाम, दी हिरो, बॉर्डर यासारख्या देशभक्तीपर सिनेमांची लाट आणून तरुणांमध्ये देशप्रेम मजबूत ठेवणारा ह्यो धर्मेंद्रचा थोरला पुत्तर सनीच्या कारकिर्दीला लवकर उतरती कळा का लागली होती हे कळायला मार्गच नाही. बरं, फक्त सनीच नाही हो, त्याचा बारका भाऊ बॉबीचं पण करिअर संपल्यास जमा होतं. पण प्रकाश झाच्या आश्रम वेबसिरीजमध्ये बॉबीनं गरीबवाले बाबा निरालाचा अवतार धारण केला आणि एका रात्रीत कमबॅक करून राडा करून दिला. पुढे ॲनिमलमधील 20 मिनिटाच्या रोलने तो लॉर्ड बॉबी पुन्हा दिमाखात परत आला. तसं सनीनं गदर 2 मधून त्याच्या पण कमबॅकची ग्वाही दिलीच. आणि आता तर काय, जाट, गदर 3, बॉर्डर 2 असे एक सलग रानटी पिक्चर घेऊन तो पब्लिकचं मनोरंजन करण्यासाठी मंडळी सज्ज झालाय. त्यामुळे बॉलिवूडच्या छपरी हिरोंच्या गर्दीत नेहमीच उठून दिसणाऱ्या सनीचा जो जोरदार कमबॅक झालाय, त्यानं जी काट टाकलीये त्यामागे नेमकं काय कारण आहे त्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बॉलिवूड म्हणलं की कितीतरी विषयांवर सिनेमे हे बनत असतात. मात्र आपले सनीपाजी म्हणजे sunny deol हे एक असं कॅरेक्टर आहे की त्या कॅरेक्टरने फिल्मी दुनियेच्या माध्यमातून कितीतरी गोष्टी लोकांना दिल्यात. मंडळी, sunny deol एक असा माणूस आहे ज्यानं प्रत्येक भारतीयाला देशप्रेम, सिस्टीमच्या चुकीच्या गोष्टींच्या विरोधात जाऊन विरोध करणं असेल, बाहेर समाजात वावरताना कसं राहावं, तसेच वेळ पडेल तेव्हा जशास तसं वागणं असेल, या साऱ्या गोष्टी त्याने त्याच्या चित्रपटातून लोकांना शिकवलेल्या आहेत. कारण sunny deol हा नुसता हिरो नाहीये, तर तो सामान्य लोकांचा आवाज असल्यासारखा सगळ्यांना वाटत आलाय. मग तो दामिनीपासून घायल, घातक, गदर, नरसिम्हा, इंडियन, बिग ब्रदर कोणताही सिनेमा असेल, त्याचे कितीतरी सिनेमे आजही टीव्हीला लागले की पब्लिक बसल्या जागेवर न हलता तो पिक्चर बघत असतं. त्याचं कारण म्हणजे अन्यायाविरोधात त्याने केलेली गर्जना लोकांना त्यांचा दबलेला आवाज वाटतो. जंजीरमधल्या अमिताभ नंतर खऱ्या अर्थानं बॉलिवूडचा अँग्री यंग मॅन जर असेल तर तो म्हणजे आपला चार्मिंग धर्मेंद्रचा हा आडदांड सनी.
भले भावानं डान्स स्टेपमध्ये मार खाऊ द्यावं, पण सिनेमात व्हिलन लोकांना ठोकून काढण्यात गडी कसलीच कसर ठेवत नव्हता. सध्या नुकत्याच रिलीज झालेल्या जाट सिनेमामुळे सनीपाजीचा जुना अवतार त्याच्या लाडक्या फॅन्स लोकांना पाहायला मिळतोय. जाट या सिनेमामधून सनीनं त्याच्या फॅन्सला घायल, घातक सिनेमाची आठवण करून दिली आहे. जाटमध्ये सनीने जी ॲक्शन केली आहे ना मंडळी, त्याची सगळीकडे आता चर्चा होते. त्या सनीचा स्क्रीन प्रेझेन्स तुम्हाला माहितीच आहे, तो स्क्रीनवर असला की बाकीच्यांना खाऊनच टाकतो. जाट सिनेमात भावाच्या हातात हापशी नाही घावली म्हणून तिनं डायरेक्ट पंखाच उकडून घेतलाय. पब्लिक या विंटेज सनीला पाहून जाम खुश झाले. परिणामी जाट सिनेमाला ओपनिंग पण चांगली मिळालेली आहे. कितीतरी लोक सोशल मीडियात पोस्ट शेअर करत सनीचं कौतुक करतायत. चांगले चांगले फिल्म क्रिटिक्स सिनेमाला फुल पैसा वसूल म्हणतायत. असो, पण जितका रावडी आणि डॅशिंग सनी पडद्यावर दिसतो तसा खऱ्या आयुष्यात नाही आणि तो खूपच लाजरा बुजरा आहे असं खुद्द त्याच्या बापाने एकदा कपिलच्या शोमध्ये सांगितलं होतं. ह्यो माझ्यासमोर कशी काय ऍक्टिंग करतो हेच मला कळत नाही, असेही धरमपाजी बोलून गेले होते. तर ह्यो लाजरा बुजरा सनी घरात बापापुढं संस्कारी पोरासारखा राहत असला तरी शाळा कॉलेजात दंगेखोर आणि रावडी होता असं सांगितलं जातं. आता त्या वयात पोरं तशी असतातच हो, त्यात काय वाद नाही. पण तेव्हा शाळा कॉलेजात पोरांना दबावण्यात ठेवणारा सनी पुढे जाऊन पडद्यावर व्हिलनचा पण एका आवाजात पुंग्या टाईट करेल असं कुणाला वाटलं नव्हतं. शिक्षण पूर्ण झाल्यावर भावाने 1983ला बेताब सिनेमातनं हँडसम हंक म्हणून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्याच्यात ही मॅन धर्मेंद्रच्या तरुणपणाची झलक दिसली आणि लोकांना सनी आवडून गेला. सिनेमा हिट झाला. पुढं सोनी महिवाल, पाप की दुनिया, त्रिदेव, योद्धा, डर, चालबाज, अर्जुन, नरसिम्हा, राम अवतार, यतीम, इंतेकाम अशा एक ना एक सुपरहिट सिनेमांची लाईनच भावानं लावली. पण 90च्या दशकाच्या सुरुवातीला त्यांनी केलेल्या दामिनी, घायल आणि घातकने सनीच्या कारकिर्दीला त्याच्या बापाच्याही पुढे नेलं. त्या तीन सिनेमात सनीचा जो रुद्रावतार पब्लिकने पाहिला तेव्हा काही क्षण लोक अमिताभ बच्चनचा जंजीरमधला तेवर पण विसरून गेले. घायलमधल्या अजय मेहराने तर कहर केला होता. त्यानंतर सनी जणू लोकांच्या मनातील सुप्त रागाचा प्रतिकात्मक आवाज बनला होता. त्यानंतर लगेचच घातक आला. त्यात अन्यायकारी कातियाला त्याच्या माजलेल्या सात भावांसमोर ये मजदूर का हाथ है कातिया, लोहा पिघला कर उसका आकार बदल देता है म्हणणारा सनी म्हणजे कहर होता कहर. केसाळ पण मजबूत शरीरयष्टीचा सनी सिनेमा टॉपलेस दिसला की म्हणायचा आता कोणीतरी त्याच्या हातनं निबार मार खाणार आहे. तो शाहरुख सारखा रोमॅन्टिक, सलमान सारखा सालस किंवा आमिर सारखा चार्मिंग जरी नसला तरी त्याचा आगळा वेगळा स्वॅग आहे. यामुळे सनी हा सामान्य घरातील अनेक पुरुषांचा हिरो होत गेला. पुरुषसत्ताक सिस्टीममध्ये जिथं पुरुष सुद्धा जिथे बोलायला घाबरत होते तिथं सनी बोलायचा आणि त्याला बघून सामान्य माणसं त्याचं अनुकरण करायची. 1995च्या आसपास सनी देओल सारखी बॉडी बनवायचं फॅड आलं होतं. दरम्यान विश्वात्मामध्ये दिव्या भारती त्याच्यासाठी सात समुंदर पार या एव्हरग्रीन गाण्यावर नाचत नाचत विदेशात गेली. तेव्हाच कित्येक तरुणींचं काळीज सनीला पाहून लपलपायला लागलं होतं, जसं आता ह्या सनीला पाहून पोरांचं लपपतं. असो, विश्वात्मा सुपरहिट झाल्यानंतर सनीची आगळी वेगळी झलक अनिल शर्मानं पुढे आणली, ती गदरमधल्या तारा सिंगच्या रूपात.
सकीनाला आणायला पाकिस्तानात गेल्यावर भावानं तिथं जो काय राडा घातला ते बघून फक्त पाकिस्तानच नाही तर बॉलिवूडचं बॉक्स ऑफिस सुद्धा हादरलं होतं. ब्लॅक तिकीट विकणाऱ्याचा सुकाळ आला होता. गदरने तेव्हा 25 रुपयाच्या तिकिटावर मंडळी देशात 76 कोटी आणि जगात 132 कोटी रुपयांची कमाई केली, जी तेव्हाची सर्वात सर्वोच्च कमाईचं रेकॉर्ड होतं. आणि जर आत्ताच्या तिकीट दरात त्याचा विचार केला तर बाहुबली सिनेमापेक्षा सुद्धा गदरने तेव्हा जास्त कमाई केली होती. गदरने क्लासिक पण रावडी देशभक्त देशाला भेट दिला. तिथून पुढे मग इंडियन, मा तुझे सलाम, बॉर्डर, the hero असे एक परास एक देशभक्तीपर सिनेमांनी सनी मार्केट खाऊन गेला होता. बॉर्डर तर त्याचा ऑल टाइम फेवरेट सिनेमा आहे. आज पण रेडिओला हॅलो आपकी फरमाईशमध्ये संदेसे आते है हे गाणं सर्वात जास्त वेळा लावण्याची मागणी केली जाते. सनीचं कॅरेक्टर टॉपवर चाललेलं असताना मध्यंतरी म्हणजे अचानक 2005 नंतर कुठेतरी माशी शिंकली. त्यानंतर सनीच्या ओरिजिनल नेचरला सूट न होणाऱ्या अतिशय रद्दड सिनेमातनं तो समोर येऊ लागला आणि त्याच्या नौकेनं हेलकावे खायला सुरुवात केली. दिल्लगी, नक्षा, बिग ब्रदर, चॅम्पियन, कर्ज, जाल या गणलेल्या सिनेमांनी सनीचं पोटेन्शियल खाऊन टाकलं. नाही म्हणायला पुढे हिमेश रेशमियाच्या गाण्यांच्या जोरावर धर्मेंद्र पाजी आणि त्याच्या सनी बॉबीनं आपने हिट करून दाखवला आणि फॅमिली ड्रामा सिनेमात एक कल्ट निर्माण केला. दरम्यानच्या काळात सनीचा भाऊ लॉर्ड बॉबी सुद्धा गबगार झाला होता. सिनेमे आणि ऍक्टिंग दोन्ही गंडत होतं. यमला पगला दिवानाच्या सिरीजने देओल कुटुंबाचं मार्केट तर अजून डाऊन केलं. देओल घराणं बॉलिवूडमध्ये संपलं अशी चर्चा आता व्हायला लागली. तोवर सलमान, शाहरुख, आमिर, अक्षय, अजय आणि ऋतिकने मजबूत मार्केट खाल्लं. दरम्यान देओल कुटुंबानं मधला काही काळ प्रचंड शांततेत घालवला. ना सिनेमा ना कुठली साधी बातमी. नव्या अभिनेत्यांच्या गर्दीत देओल कुटुंब गायबच झालं की काय आणि आता पुन्हा कधीच त्यांचे सिनेमे येणार नाहीत असं वाटत होतं. तेवढ्याच लॉकडाऊनच्या काळात MX प्लेअरवर प्रकाश झानं बॉबीला घेऊन आश्रम वेब सिरीज प्रदर्शित केली आणि लॉर्ड बॉबीनं त्यात त्याचं नाणं खणखणीत वाजवलं. झालं, लॉर्ड बॉबी गेला त्या दिमाखात परत वापस पण आला. पण सनीची साडेसाती अजून काही संपली नव्हती. तेवढ्यात 2023 साल उजाडलं आणि अनिल शर्माने विंटेज सनीला घेऊन गदर 2 ची अनाउन्समेंट केली. झालं की गदर 2चा दुसरा पार्ट येणार म्हटल्यावर पब्लिक असलं खुळावलं ना, बोलताच होय नाही. पुन्हा सोशल मीडियात दंगा सुरू झाला. निव्वळ सोशल मीडियाच्या माउथ पब्लिसिटीवर आणि रांगड्या ऍक्टिंगच्या जोरावर सनीनं मार्केट हाणलं आणि तब्बल 600 कोटीचा घरात बिझनेस गदर 2 करून दाखवला. वाघ म्हातारा झाला तरी तो शिकार करायचं विसरत नाही हे सनीनं दाखवून दिलं. आता त्यानंतर पुन्हा सनीचा तोच अवतार कधी पाहायला मिळणार याची उत्सुकता लागून राहिली होती. आणि तेवढ्या साऊथच्या डिरेक्टरने सनीला घेऊन जाट सिनेमाची अनाउन्समेंट केली आणि बघता बघता पिक्चर थिएटरात आला आणि चांगला चालाय सुद्धा लागला हो. मागे रणवीरच्या ॲनिमलमध्ये मार्केट खाऊन बॉबीनं पण काट टाकल्याची चर्चा झाली आणि आता जाट पाहून खऱ्या अर्थाने सनीपाजी दणक्यात रिटर्न आलाय असं म्हटलं जातंय. आता लोकांना त्याच्या बॉर्डर 2 सिनेमाची तितकीच जास्त उत्सुकता लागलेली आहे.
आज बॉबी देओल व सनी देओल हे दोघेही बॉलिवूडमध्ये नव्यानं जागा तयार करतायत. एखादी पडीक जमीन पुन्हा तयार करून तिची मशागत करून तिथं बागायत शेती फुलवावी, अगदी तसं काम सनी व बॉबी देओलनं केलंय. आता तुम्हाला धरमपाजीच्या या दोन वाघांचा सनी बॉबीचा प्रवास कसा वाटला? तुमच्या आठवणीतला सनीचा डायलॉग कुठला? आम्हाला कमेंट करून मंडळी नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपले vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.